रामकृष्ण हरी. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली, श्री क्षेत्र आळंदी देवाची, तालुका खेड, जिल्हा पुणे या ठिकाणी तीर्थ इंद्रायणीचं तीर्थ आहे. तर या इंद्रायणीचं नाव इंद्रायणी असं का पडलं? बऱ्याच जणांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे. तर या ठिकाणी एक इतिहास आहे. सहज आणि सोपा असा हा इंद्रायणीचा इतिहास नाहीये. तर अलंकापुरी हे कसं आहे? अलंकापुरी हे शिवपीठ, पूर्वी येथे होते नीळकंठ, ब्रह्मा तप वरिष्ठ येथे चिपै केले. इंद्र येऊन या भूमीशी याग संपादे अहर्निशी, इंद्रायणी इंदोरिशी पंच पासोनी. येथे त्रिवेणी गुप्त असे, भैरवापासून भागीरथी दिसे, ते प्रत्यक्ष जाना पार्वती. भोवती वनवल्ली वृक्षी, येथे देव येऊन होती पक्षी. हे असे नित्य साक्षी असती नासती उदकी. हे पंढरी उनी सोपे, जनाची हरावया पापी, कळीकाळ कोपलिया कोपी, नचले अलंकापुरासी. आळंदी हे गाव पूर्वीपासून आहे. या ठिकाणी शिवपीठ होतं, त्याचं नाव निळकंठ असं होतं. अलंकापुरी शिवपीठ, पूर्वी येथे होते निळकंठ. भगवान शंकराचं अनादी असं पुरातन स्थान म्हणजे आळंदी. ब्रह्मदेवाने देखील या ठिकाणी तप केले. ब्रह्मा तप वरिष्ठ येथे चिपई केले. इंद्र येऊन भूमीशी, इंद्रदेव पृथ्वी तलावर आल्याच्या नंतर त्यांनी याग या ठिकाणी केलेला आहे. म्हणून ही नदी आली आणि या नदीला नाव इंद्रायणी अशा पद्धतीचं नाव पडलेलं आहे. या ठिकाणी एकच नदी नसून त्रिवेणी संगम आहे. येथे त्रिवेणी गुप्त असे, भैरवापासून भागीरथी दिसे. भैरवापाशी या ठिकाणी भागीरथी आहे आणि या ठिकाणी महिमा आहे. या आळंदी क्षेत्रामध्ये असलेलं प्रत्येक जे झाड आहे हे देवरूप आहे. भोवती वनवल्ली वृक्षी, येथे देव येऊन होती पक्षी.
हे असे नित्य साक्षी असते नासती उदकी. या त्रिवेणी संगमामध्ये माणसाच्या अस्थी टाकल्याच्या नंतर त्याचं पाणी होतं. हा प्रत्यक्ष महिमा आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतो. असं हे अलंकापुरी तीर्थ आणि क्षेत्र दोन्ही एका ठिकाणी आपल्या जीवनातील पाप आणि ताप नष्ट करण्याचं काम करतं. या तीर्थाचं स्नान, या तीर्थाचं दर्शन आपल्याला घडावं. ज्ञानोबारायाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या अलंकापुरीचं आपल्याला पुण्य प्राप्त व्हावं अशी अपेक्षा ठेवून या ठिकाणी ज्ञानोबाराया चरणी प्रार्थना करून या ठिकाणी थांबूया. आपण ऐकून घेतल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण.